उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
हंगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सन्मानजनक जागा द्याव्यात अशी मागणी माजी मंत्री Anil patil यांनी धुळ्यात व्यक्त केली आहे. गेल्या काही दिवसापूर्वीच धुळे शहराचे आमदारांनी यावर वक्तव्य केलं होतं की सर्वाधिक जागा आम्ही लढवू. त्यानंतर अजितदादा गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री Anil patil यांनी पक्षश्रेष्ठीचे निर्णय घेतील ते निर्णय सर्वांना मान्य राहील आणि महायुती म्हणून निवडणुकी लढवली जाईल, त्यामुळे सन्मानजनक जागा देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळतील असा विश्वास यावेळी मंत्री पाटील यांनी व्यक्त केला आहे.
युतीचं कसं गणित असेल?
म्हणजे महायुती म्हणून आमच्या पक्षश्रेष्ठींनी सरळ सरळ सांगितलेले की महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून आपण सगळ्यांनी मिळून निवडणुका लढवायच्या आहेत. आमचे प्रयत्न असतील की प्रत्येक जिल्ह्यामधल्या जिल्हा नेतृत्व करणारे तिन्ही महायुतीतले जे नेते असतील त्यांच्याशी आम्ही चर्चा करू. आम्हाला सन्मानजनक जागा मिळतील अशा त्यांच्याकडनं अपेक्षा करू आणि सन्मानजनक जागा हे देण्याची जबाबदारी सुद्धा महायुतीतल्या प्रत्येक नेत्याची असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका युतीतनं लढाव्या असं प्राधान्यक्रम आम्हाला आमच्या पक्षश्रेष्ठींनी ऑलरेडी त्या बाबतीमध्ये सूचना दिलेल्या आहेत. त्या मार्गक्रमावरती आम्ही सुद्धा आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.